मिस्टर वर्ल्ड इंटरनॅशनल इंडिया दोन हजार चोवीस चा विजेता भुसावळातील वेधभारंभे या नात्या कारणाने मग ते कला शैक्षणिक असो किंवा क्रीडा क्षेत्र किंवा गुन्हेगारीच्या बाबतीत असो भुसावळ शहराचे नाव झळकलेलं आपल्याला नेहमीच पाहण्यात येत एकूणच भुसावळचे गजबजलेले रस्ते आणि चैतन्यमय वातावरणात एका मध्यम वर्गीय कुटुंबातील एक देखणा तरुण शहरातील ताप्ती पब्लिक स्कूल येथून चौथी ते दहावी पर्यंत शिक्षण घेतलेला विद्यार्थी वेद भारंबे वयाच्या चोवीस सहाव्या वर्षी प्रकाशमान होतो ज्याच्या प्रवासात लवचिकता उत्कटता आणि उत्कृष्टतेचा अटल प्रयत्नाने त्याने प्राप्त केलेला मानाचा तुरा मॅन ऑफ द वर्ल्ड इंडिया दोन हजार चोवीस

तर आहे खूप मोठ्या रिस्पॉन्सिबिलिटीज पण आहे ग्राउंड पण आले त्याबद्दल खूप असं अभि हे पण वाटतंय अभिवादन पण आहे मला हो या सर्वांच्या मागे एकजण व्यक्ती नाही आहे याच्या मागे फर्स्ट ऑफ ऑल माझी मम्मी आहे जी मला इन अँड आउट सपोर्ट करते त्यानंतर माझी मॅन ऑफ द वर्ल्ड इंडियाची फुल टीम आहे जसं की मोहम्मद नकमन सर आदित्य सर भास्कर सर कल्याणी मॅम आणि आमचे स्पॉन्सर्स वजीर परफ्यूमचे सपना मॅम सपना वजीर या सर्वांचं मिळून मला प्रोत्साहित होतं त्यामुळे मी हे विन करू शकलो आणि चांगलं वाटतंय मला कारण की एवढ्या एक व्यक्ती नाही तर ऑलमोस्ट सिक्स टू सेवन व्यक्तींचा माझ्या मागे सपोर्ट आहे या गोष्टींसाठी आणि पुढे पण फिलिपिन्ससाठी यांचा सपोर्ट आहे माझ्यासोबत इच्छुक आहे मला असं नाही की मग मी फक्त एक मॉडलिंग क्षेत्रामध्ये जाऊन ह्या क्षेत्रामधून पुढे जायचं आहे ॲक्च्युली मला सर्व क्षेत्र एक्सप्लोअर करायचे आहेत जसं जा। मॉडलिंग झालं टी व्ही सीज झालं टी व्ही सीजनंतर आपलं बॉलिवूड सेक्शन झालं मेनली मला आपलं मराठी रिजन जे आहे त्याला पुढे घेऊन जायचं आहे माझ्या ह्याच्या कारण की आपण मराठी आहेत आणि आपण मराठी असलं म्हणजे आपलं मराठी रिजनसाठी आपण काही केलं पाहिजे तो आपले जे मराठी ऍक्ट्रेस वगैरे आहेत त्यांच्यासोबत मला एक आहे जसं साई तामणकर झालेत श्रेयस झाले यांच्यासारखं मला पण वाटतं की मी पण ह्या सिनेमामध्ये जावं आणि काहीतरी एक नाव आपलं बनवावं हो त्यामध्ये हिंदी आ, हिंदी सिनेम दृष्टीमध्ये आहे पण एवढं नाही जेवढं मला मराठीमध्ये इंटरेस्ट आहे ते केलंय आणि माझी पण अपेक्षा अशीच आहे की जसं त्यांना प्रेम भेटलंय ऑडियन्सकडनं की सर्व जे बघतात जे बघतात त्यांना हे सर्व गोष्टी ते मलाही भेटावं मी पण ट्राय करेल मला पण तेवढंच प्रेम भेटावं जेवढं त्यांना भेटलंय आणि असं मी त्यांना एक आयडियल मानतो जसं सुष्मिता सेन झाल्यात जसं ऐश्वर्या राय झाली जसं आपल्या आप मेल पेजंटमध्ये रोहित खंडेलवाल प्रतमेश मांगुरकर गोव्याचे जे आहेत हे सर्व झाले त्यांना मी आयडियल मानून मी पण माझे पद पुढे चालवतोय की मी जसे जसे ते पुढे गेले तसे तसे, तसे मी पण पुढे जावं अपेक्षा तर आहे माझं असं की त्यांनी मला सपोर्ट करावं मेनली सुष्मिता सेन ऐश्वर ऐश्वर्या राय आपल्या उर्वशी रोटेला मानुषी चिल्लर आणि आता मिस वर्ल्ड आपली रिसेंटली हरना सिंधू यांनी मला सपोर्ट करावं बिकॉज कसं आहे ना मेल पेजंट खूप एवढं विख्यात नाही आहे जेवढं फिमेल पेजंट आहे सो आमचं हे आहे की मेल पेजंट पण तेवढंच विख्यात व्हावं हो जेवढं फिमेल पेजंट आहे जर हे हेल्प करतील तरच आमचं मेल पेजंट पण पुढे जाईल सो मला त्याच्याकडून अपेक्षा आहे की ते मला फुल अँड इन अँड आउट सपोर्ट करावं सो so, सध्या आमची तयारी म्हणजे चालू झाली आहे जे ज्या दिवशी मला क्राउन भेटलं त्याच्या नेक्स्ट दिवसापासूनच आमच्या मीटिंग्स आणि वगैरे सर्व चालू झालंय सो so, फर्स्ट आम्ही मुंबईमध्ये जसं माझं क्राउनिंग झालं क्राउनिंग सेशन झालं तसंच आम्ही एक चॅरिटी इव्हेंट पण थ्रू केला चॅरिटी इव्हेंट नंतर आता आमचं एक झी सिने अवॉर्ड देणार आहे झी इं, सिनेवर इं, इंटरनॅशनल आयकॉनिक अवॉर्ड देणार आहे सो so, ते एक चार जूनला पब्लिश होणार आहे तिथं माझं एक क्राऊनिंग वगैरे तर एक पी आर थ्रू पी आर एक असतं ते पी आर करणार आहे कारण की फिलिपिन्सला कसं आहे फिलिपिन्सला त्यांना फक्त मॉडेल नाही पाहिजे फिलिपिन्सला त्यांना एंटरटेनमेंट पाहिजे की जो मॉडेल एंटरटेन पण करू शकतो जो मॉडेल अख्खा क्राऊड आपल्याकडे पूल आऊट करू शकतो पूल आउट करू शकतो सो त्या दृष्टिकोनाने आम्ही ते सर्व बाय वन एनमेंट जून मध्ये पण खूप काही प्लॅन्स आहे आणि लास्ट जेव्हा साठी जाणार तेव्हा एक प्रेस मीट करून आम्ही मी फिलिपिन्सला निघणार भारतासाठी माझं नेतृत्व असं असणार की माझं मनापासून इच्छा आहे की छोट्या मी जसं छोट्या शहरातून भुसावं लागलं म्हणणं पडतं एक छोट्या शहरातून मी एवढे स्वप्न बघितले आणि मी ते अचीव्ह करतो आणि मी ते अचीव्ह केलं पण आहे आतापर्यंत फिफ्टी पर्सेंट तर माझं असं म्हणणं आहे की जे माझ्या मागे जे मुलं आहेत जसं मी भुसावळची मुलं आहेत की ते हे स्वप्न बघत नाही बघतात पण त्यांच्याकडे काही कन्स्टंट येतो मनी कन्स्टंट म्हणा की काहीतरी त्यांना सपोर्ट नाही एवढा जसं मला नव्हता जसं त्यांना पण नसतो तो मला असं दाखवाय दाखवून द्यायचं की जर मी करू शकतो तर तुम्ही पण करू शकता या गोष्टी आणि मला हे पुढे न्यायचंय की असं नाही की मुंबई पुणे इथलेच लोक हे काही करू शकतात की छोट्या शहरातला मुलगा पण हे पुढे घेऊन जाऊ शकतो अच्युली ही जी टॉपिक आहे की भारतीयाला लाईक करत नाही असं नाही हे लाईक करत नाही लाईक करतात पण एवढं नाही करत जेवढं बाकीच्यांना करतात कारण की कसं आहे माहिती आहे का जर तुमच्या भारतामध्ये कोणीतरी फिलिपिन्समधला कॉम्पिटिशनला आलं साऊदीमधलं कॉम्पिटिशनला आलं तर तुम्ही कोणाला सर्वात पहिले हे करणार तुम्ही भारतालाच करणार राईट पण तसं फिलिपिन्समध्ये पण सेम आहे से तसंच आहे तर माझं असं आहे की मी जेवढं मला एंटरटेन करता येईल फिलिपिन्सच्या क्राऊडला की मला जेवढं त्यांच्यासाठी देता येईल करता येईल गोष्टी तेवढ्या मी करणार मी माझं सर पूर्ण प्रयत्न करणार की ते मला आवडावं की मला माझी पर्सनॅलिटी माझे व्यक्तित्व त्यांना आवडावं मी हे ट्राय करणार या सर्वांमध्ये माझं प्रेरणास्थान मी एक व्यक्ती आहे जे आता आपल्या याच्यात नाही आहे म्हणजे बॉलिवूड इंडस्ट्रीमधला व्यक्ती आहे जे आपल्यामध्ये नाही आहे सुशांत सिंग राजपूत त्यांना मागतो कारण की ते पण लहान शहरामधून वरती आलेले आहेत त्यानंतर टीव्ही सी कडून फिल्म इंडस्ट्री वडलेले आहेत तर माझं पण मला असं वाटतं की मला पण त्यांच्यासारखी एक ग्रोथ हवी आहे सो मी त्यांना एक माझं हे मानतो भविष्यात माझ्या ह्याच प्लॅनिंग आहे की हे कॉम्पिटिशन जिंकवावं आणि मला माझं स्वतःच एक हे ओपन करायचंय एजन्सीज वगैरे असे ओपन करायचे ज्यामध्ये जे छोट्या शहरातले व्यक्ती ज्यांना अफोर्डेबल नाही आहे या गोष्टी ह्या मी अफोर्डेबल करून देत आणि यांना पुढे पाठव जसं मी जातोय जसं माझ्या मागे या सर्व लोकांचा हात आहे तसंच माझा पण त्यांच्या मागे असून माझ्यामुळे व्यक्ती पुढे जावं तर माझं पण असं आहे की ते पण माझ्यासोबत असं पुढे जावं आणि मला बघायचं आहे मला दाखवायचं आहे की जर मी जाऊ शकतो एक लहान शहरामधून तर हे पण करू शकतं माझं एवढंच संदेश आहे की हे बघा मॉडेलिंग एजन्सी मॉडेलिंग इंडस्ट्रीला थोडं कमी आखलं जात कारण की त्यामध्ये खूप काही गोष्टी असतात पण तसं नाही आहे जर तुम्ही तुमच्यामध्ये आहे पॅशन तुम्हाला करायचं आहे तर तुम्ही करू शकता असं आहे की फक्त हे मोठ्या लोकांच्या गोष्टीचं काही आहे हे तुम्ही लहान असो कस कास्ट, कसंही असो कारण की स्वप्न सर्वांना बघायची सूट आहे तर तुम्ही बघा आणि पूर्ण करायचे तर पूर्ण करा हे होऊ पण शकता आणि मी केलंय तर तुम्ही पण करून दाखवू एक सक्सेसफुल मॉडेल आणि एक ॲक्टर बनायचं आहे ही माझी भविष्याची प्लॅनिंग आहे आणि मे बी लोकांना पण माझ सर्वात मोठी प्लॅनिंग माझं भविष्याचं हे की माझ्या आई वडिलांना थोडं एका याच्यातून काढून एका स्टेटस एक स्टेटस द्यायचं आहे की त्यांना आजकाल खूप हे की मुलांना जेव्हा आई वडिलांना मुलाच्या नावाने ओळखलं जातं तर तेव्हा मुलाचं एक जन्म सार्थक होतं असं म्हणतात तर मला ते करून दाखवायचं Thank you.